संविधान आग आहे, हात लावाल तर जळून जाल, असा इशारा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार ramdas athawale यांनी दिला.
भारत भीम यात्रा जाती तोडो समाज जोडो अभियानाचा समता रथ गुरुवारी शहरात दाखल झाला. या निमित्तानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार ramdas athawale यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सभेला सुरुवात करण्याअगोदर त्यांनी काही काव्यपंक्ती सादर केल्या आणि काँग्रेसवाल्यांनी काही न दिल्यामुळे मी भाजपाबरोबर आलो, तिकडे काँग्रेसवाल्यांनी काही दिलं नव्हतं आणि इकडे काही मिळत नाही असा फटकारा त्यांनी भाजप सरकारला मारला. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान बदलण्याची हिंमत कुणाचीही नाही, संविधान आग आहे, हात लावाल तर जळून जाल असा स्पष्ट इशारा त्यांनी यावेळी दिला.
अरे माझ्या भीमाचं योगदान आहे आमच्या लाल बत्तीच्या गाडीला. अरे भीमाचं योगदान आहे आमच्या लाल बत्तीच्या गाडीला, आणि म्हणूनच मी आलोय Aurangabad च्या भीमवाडीला. कामा नये म्हणून मी त्या ठिकाणी निळा झेंडा घेऊन त्या ठिकाणी उभा आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या संरक्षणासाठी. कोण म्हणतोय या देशाचं संविधान नरेंद्र मोदी बदलतील? नाही मित्रांनो, असं अजिबात होणार नाही. नरेंद्र मोदींनी जर देशाचं संविधान बदललं तर आम्ही त्यांना बदलून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. अरे एवढी हिंमत कुणामध्ये नाही. बाबासाहेबांचं संविधान आग आहे, आग. हात लावला तर तुमचा हात जळून जाईल, बोट लावलं तर तुमचा हात जळून बोट तुटून जाईल. हे संविधान एवढं सोपं संविधान नाही. जगाच्या पाठीवर या संविधानाची चर्चा होत आहे. आणि मी माझ्या भीमाच्या दुश्मनांचे एकशे पंचवीसाव्या वर्षामध्ये वाजवणार आहे बारा. कॉलेजची स्थापना करून बाबासाहेब आंबेडकरांनी मराठवाड्यात मागासलेल्या मराठवाड्याला शिक्षणाची द्वारं खुली केल्याशिवाय मराठवाड्याचा विकास होणार नाही ही भूमिका मांडली. बाबासाहेब आंबेडकर अनेक वेळेला ही इमारत बांधताना या ठिकाणी आले आणि लढत राहिले. अपमान सहन होत नसताना सुद्धा अपमान सहन करत राहिले, परंतु शेवटी त्यांना अपमान सहन झाला नाही. बाबासाहेब आंबेडकर ताट मानेने उभे राहिले.
यावेळी ramdas athawale यांच्या पत्नी सीमा आठवले, मुलगा जीत आठवले, प्रदेशाध्यक्ष बाबूराव कदम, बी एस चव्हाण, शीलाताई गांगुर्डे, पप्पू कागदे, दौलत खरात यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.